धर्मवीर आनंद दिघे मैदानात पहिला या ठिकाणी बॅडमिंटन खेळलं जायचं, क्रिकेट खेळलं जायचं. या ठिकाणी जाताना खासदार Rajan Vichare साहेबांनी ते पाहिलं आणि त्यांच्या मनात एक संकल्पना आली. संकल्पना बोल न बोलताच त्याने ती आयुक्तांकडे मांडली आणि एक चांगलं मैदानाचं रूपांतर खऱ्या अर्थानं दोन बॅडमिंटन कोर्ट, व्हॉलीबॉल कोर्ट आणि क्रिकेटचं पिच हे सुबकतेनं बनवलं. ही संकल्पना मांडल्यानंतर असं वाटलं नव्हतं की ते अंमलात येईल, कारण वरती उच्च उच्च दाबाच्या वाहिनी, खाली इतक्या दर्जेदार स्टेडियमसारखं हे मैदान विकसित होईल. पण विचारे साहेबांनी एकदा मनात ठरवलं, मग ते ते करून दाखवतातच. त्यांचा पाठपुरावा करण्याची हातखंडा मला वाटतं या देशातच कोणाकडे नसेल, इतका चांगला पाठपुरावा ते करतात. पंधरा दहा ते बारा वर्षापासून मी पाहतोय, एखाद्या कामाची पूर्तता आपल्याला करायची आहे आणि त्याकरता ते काय करावं लागेल त्याची संकल्पना कागदावर रेखाटत बसत नाहीत, तर ते व कामांचा ते पाठपुरावा करतात आणि आपल्याला त्याची जाणीव करून देतात की ते काम राहिलं आहे. म्हणजे आपल्याला स्वतःहून सांगण्याची गरज लागत नाही, इतकं तत्परतेनं ते काम या ठिकाणी करतायत. आणि मला वाटतंय इथल्या विभागातल्या लोकांना फक्त खेळताना पाहिल्यानंतर त्यांच्या मनात अशी चांगली संकल्पना आली. तर ऐरोलीत अशा बऱ्याचशा ज्येष्ठ नागरिकांचं विरंगुळा केंद्र असेल, ज्येष्ठ नागरिक कट्टा असेल, आगरी कोळी शिल्प असेल आणि एलिव्हेटेड रोड आणि आता नव्यानंच हा ऐरोली ते घनसोली जोड रस्ता असो, अशा मनामध्ये ज्या संकल्पना ते सुचवतात त्यांचा पाठपुरावा करून ते पूर्ण करण्यासाठी गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये खऱ्या अर्थानं दिघा स्टेशन हे तर त्यांचं कामाचं एक मतिमंद उदाहरण या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर खेळाकडे खेळप्रेमी असल्याकारणानं या सेक्टर तीनमध्ये धर्मी धर्मवीरांच्या नावानं जे मैदान आहे त्या मैदानामध्ये असं मला वाटतं नवी मुंबईत अशा प्रकारचं मैदान नाही ज्या त्यांनी या ठिकाणी ते विकसित केलं आहे. आणि इथले खेळाडू खऱ्या अर्थानं मनापासून त्यांना धन्यवाद देतात आणि चांगल्या प्रतीचा दर्जेदार खेळाडू म्हणजे उदयोन्मुख खेळाडू या ठिकाणी घडावा हा उदात्त हेतू त्यांच्या मनामध्ये होता आणि त्यांची संकल्पना सत्यात उतरते, मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो.